गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघालो आहे, 5 वाजून 15 मिनटं झालेत आणि किलोमीटर वगैरे झिरो केलेला आहे आणि डिव्हाइस पण ऑन केलेला आहे. आता आधी CNG भरतो, नंतर मग देतो अपडेट, कारण आज 31st आहे. तर चला, किती होतात आज देतो अपडेट सगळं. आपली फर्स्ट राईड कंप्लीट झालेली आहे आणि आता मी आलो आहे भोसरीवरून चिंचवड स्टेशनला. 10 किलोमीटरची राईड होती, 201 रुपये भेटले आणि ही राईड होती रॅपिडोमध्ये. तर टाईम काय 15 मिनटंच लागला, जास्त वेळ लागला नाही. तर आता बघू, आता वाजत होती पण काय तलवडे वाजते, तलवडे IT पार्कला जाऊन सकाळ सकाळी काय बघा परत आली तलवडे. तर चला, एखादी चांगली पुण्यातमधली बुकिंग बघून देतो अपडेट. तर मित्रांनो, आधी टाईम बघून घ्या किती वाजलेत, 1:30 वाजलेत. 1:30च्या मी तुम्हाला सकाळीच अपडेट दिलं होतं फर्स्ट राईड झाल्यावरती. त्याच्यानंतर मी रॅपिडोमध्ये 2 राईड मारले, एक 329चा आणि 333चा. आणि त्याच्यानंतर आता एक ओलाची, म्हणजे ओलाचे 2 मारले. ओलाचे दाखवतो तुम्हाला, बघा. फर्स्ट राईड एक कॅन्सल झाली होती, एक 88 रुपयाची छोटीशी मारली होती. त्याच्यामुळे 301 रुपयाची एक मारली होती, 176 रुपयाची आत्ता एक मारली आहे. तर आज काम एवढं स्लो आहे की आता घरच्या साईडची राईड बघावं असं म्हणतोय, कारण कंटाळलोय आता सकाळीपासून. एक एक तास, दीड दीड तास वेट करावा लागतोय फर्स्ट राईड, ते पण 150-200वालीच राईड येते, मोठी राईड येतच नाही आहे. तर बघू एखादी घरच्या साईडची जर राईड आली तर एखादी एक्सेप्ट करून मग निघू घरच्या साईडला. मित्रांनो, टाईम झाला आहे 2 वाजून 50 मिनटं आणि मी पोचलो आता औंधला. आणि ही पण राईड पार अर्धा अर्धा तासात नंतर आली. आणि ही राईड होती आपल्या पर्वतीवरून औंधला. हे राईड होती 14 किलोमीटरची, ह्याचे मला भेटले 305 रुपये. तर आता ड्रॉप झालाय, आता बघू दुसरी राईड कुठली येते, देतो अपडेट तुम्हाला. मित्रांनो, आधी टाइम बघून घ्या, 5 वाजून 54 मिनिटं झालंय. मी पोचले कुठे आहे, पारगाव. हे पारगाव कुठे येते माहिती आहे का? केसनंदपासून 40 किलोमीटर पुढे आहे. मधून रोड आहे, नगर रोडनी नाही, मधून रोड आहे. इथं पोचलोय मी आता, 5 मिनिटं झालं माझं ड्रॉप होऊन. तर ह्याचे आपल्याला ओलाची होती, outstation booking होती. ह्याचे आपल्याला 75 किलोमीटरचे भेटले आहेत किती माहिती आहे का? 2300 रुपये बिल काढलं त्याने, 2306 रुपये, आणि आपल्याला दिलेत 2200 रुपये. तर चांगलं दिलं बिल त्यांनी ॲक्च्युली. तर प्राईममध्ये होती राईड म्हणून एवढं चांगलं ते, नाहीतर मिनीमध्ये लई कमी दाखवतं ते. नंतर मला कस्टमर पण म्हणत होता की मिनीमध्ये का गाडी भेटत नाही? मी म्हटलं मिनीमध्ये आणि प्राईममध्ये रेटचा किती डिफरन्स आहे म्हटला. तर तो काय म्हटला की 700 रुपयाचा. म्हटलं 700 रुपये जर कमी भेटत असेल तर ड्रायव्हर कशाला येईल म्हटला. तर तो म्हटलं हा बरोबर आहे तुमचं पण म्हटलं, कारण इथून आपल्याला MTच जायचं आहे रिटर्न, इथून आपल्याला वाघोलीपर्यंत रिटर्न जायचं आहे MT 40 kilometre. मग त्याच्यानंतर एखादी भेटली तर भेटली, नाही तर तिथून वाघोलीवरून भेटू शकते. आणि संध्याकाळी गॅरंटी पण नाही की वाघोलीवरून भेटू पण शकते म्हणून, कारण सगळे जे येणारे असतात, जाणारे कोण नसतात जास्त करून. भेटली तर कुठली एअरपोर्ट किंवा रेल्वे स्टेशन वगैरे भेटती. त्याच्यामुळं मी त्यांना असं बोललो की तिकडून रिटर्न भाडं भेटत नाही, त्याच्यामुळं मिनीमध्ये कोण एक्सेप्ट करत नाही म्हटलं. तर तो म्हणलं ठीक आहे म्हटलं. मग आता मी रिटर्न निघालोय. आता मला दाखवते घरापर्यंत 2-2.25 तास दाखवते, 2.5 तास. माझ्या म्हणजे 2.5 तास लागल वाटतं, कारण आज उद्या आता इकडचा रोड कधीपर्यंत बंद होणार आहे माहीत नाही, कारण कोरेगाव भीमाचं उद्या 1 तारीखला पूर्ण दिवस इकडं तुम्ही जर येत असेल तर उद्या कोरेगाव भीमाचा पूर्ण रोड, नगर रोड पूर्ण बंद असतो. हे माहिती आहे का नाही माहीत नाही तुम्हाला. इकडं जर यायचं असेल तर विचार करून या, कारण कस्टमर म्हणतील तुम्हाला की भीमा कोरेगावला जायचं, कारण लई लोक येणार आहेत, कारण ते उद्या 1 तारीख आहे, त्यांचं काहीतरी कार्यक्रम असतात तिथं. तर ठीक आहे, मी तुम्हाला ह्याची अर्निंग वगैरे आणि आजची अर्निंग पूर्ण आणि CNG वगैरे किती लागलाय ते सगळं तुम्हाला मी घरी पोचल्यावर मग तुम्हाला मी सगळं डिटेल्स देतो. हे बघा, तुम्हाला मी बोलत होतो ना भीमा कोरेगावचं, सगळीकडे पोलिसांची गाडी थांबलीत. हे बघा, भीमा कोरेगावलाच आहे मी. हे बघा, इथे एक गाडी, परत इथं बॅरिकेड. आता एवढे पोलीस आहेत पण थोड्या वेळात पूर्ण बंद करून टाकेल हे लोक, कारण मला माहिती आहे ॲक्च्युली, कारण मागच्या वेळी मी आलो होतो तर रात्री 10-11 वाजता बंद करून टाकतात. रात्री 10-11 वाजेपर्यंत बंद करू. बघा, आता मी मधल्या रोडने आलोय तरी पण तिकडे बॅरिकेड वगैरे लावले होते. मला म्हटलं कुठं जायचं आहे, तर मी म्हटलं भीमा कोरेगावला. मग जा 11 वाजेपर्यंत, 11 वाजच्या नंतर बंद होऊन जाईल म्हटलं, जर कुठं जायचं असेल तर 11च्या आतमध्ये जावं म्हटलं तो. म्हणलं ठीक आहे म्हटला. <coughs> आता कोरेगाव भीमा क्रॉस केलाय मी. आता तू पुढं जर मी आळंदी फाट्याला वगैरे जर बंद असेल तर ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं गाड्या थांबलेत बघा पोलिसांचे, कारण हा पुण्याला येणारा रोड आहे. अहिल्यानगरवरून पुण्याला जो रोड येतो तो रोड आहे. तर सगळीकडे पोलिस थांबलेत 11 वाजेपर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत. हे बघा, इथं पण पोलीस आहेत.
कारण सगळीकडे पोलीस आहेत. हे बघा, कारण सगळे पोलीस इथंच बंदोबस्तला लावलेत वाटतं. हे बघा, इथं पोलीस आहेत. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. तर कारण व्हिडिओ मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळं मी अजून कारण हे बघा, इथं पण आहे पोलीस. कारण पूर्ण सगळं रोडच्या कडेला आहे बघा, बाथरूम वगैरे सगळं या साईडला पूर्ण आहे. कारण गर्दी एवढी असती ना, पूर्ण रोड हा जो एवढा मोठा रोड दिसतो, सकाळी पूर्ण दुपारीपर्यंत नाही का पूर्ण भरून जातो. म्हणजे फक्त इकडं गाड्यांना एंट्री नाही बा, इथं पोलीस आहेत, गाड्यांना एंट्री नसती. रात्री बंद करून टाकतात, उद्या दिवसभर रात्री, मग ते रात्री कधी सोडतात ते माहीत नाही आहे मला, पण बंद असतंय बघा. ह्या साईडला, उजव्या साईडला पण सगळे पोलीस आहेत. आणि हे बघा लेफ्टला, म्हणजे पुण्याच्या अख्खा पोलीस इकडेच लावलेत वाटतं, असं वाटतंय मला, कारण रोडला नुसतं पोलीस दिसायला लागलेत. चला, व्हिडिओ लई मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळं जास्त बोलणार नाही. चला मग पुढं कुठं अजून बंद वगैरे असेल तर दाखवतो. मित्रांनो, आधी टाईम बघून घ्या, 8 वाजून 11 मिनटं झालेत. मी पोचलोय आता घरापाशी आणि आपली रनिंग झाली 259, म्हणजे 259 म्हणजे 260. ह्याच्यात आपली CNGवरच चालली पूर्ण. आता 500 मीटर झालं फक्त पेट्रोलवर आली गाडी. आणि एवढं करण्यासाठी CNG गेला आहे, CNG गेला असणार आहे 750 रुपयाचं. आणि तुम्हाला आजची अर्निंग दाखवतो. बघा, ओलामध्ये 3117 आणि रॅपिडो मारली सकाळी मी 863. टोटल कॅल्क्युलेशन करून दाखवतो तुम्हाला. 863 प्लस प्लस 3117, 3117 म्हणजे 3980, 3980 आणि मायनस 750 रुपये CNG, 3200 रुपये आपला, 3230 रुपये आपला आज बॅलन्स राहिलेला आहे. तर आज ओलाचं outstation पडली म्हणून एवढं तरी झालं आहे, नाहीतर पर मला 3, 3:30पर्यंत माझे किती झाले होते, 1700 रुपये का 1800 रुपये झाले होते. तर <coughs> त्याच्यानंतर मला इंटरसिटी आली, काल पण इंटरसिटी आली होती मला. तर काल मी काय तिकडं ह्याला जायचं होतं, कुठं, काय म्हणते त्याला, खपोलीच्या पुढे जायचं होतं, त्याच्यामुळं मी घेतलं नव्हतं. आज परत इंटरसिटी आली, म्हटलं आज तरी घ्यावं, कारण पास करत गेलो तर नंतर इंटरसिटी टाकायचं बंद करतो ओला, त्याच्यामुळं मी घेतलं होतं. तर त्याच्यामुळं चांगलं झालं अर्निंग, नाहीतर झाली नसती तेवढी. तर आम्ही तुम्हाला कोरेगाव भीमाचा बोलवतो, कुठून कुठंपर्यंत बंद आहे तुम्हाला सांगतो मी. आपल्या आळंदी साईडने गेलो की तुळापूर आहे ना, तुळापूरची नदी आहे, तिथून बंद बंद करणार आहे, कारण तिथंपर्यंत पोलीस होते. आणि आपलं पुण्या साईडने गेलं की आपलं खराडीला बायपासलाच बंद करतं वाटतं आणि खराडीच्या पुढे वाघोली साईडला कुठंतरी बंद करतात ते. आणि तिकडून तर नगर साईडने, आपलं अहिल्यानगर साईडने तर मला माहीत नाही आहे. तर ठीक आहे, उद्या जाणार असं तेवढं लक्षात ठेवा, तिकडची राईड घेऊ नका. तर ठीक आहे, तर आजची अर्निंग एवढी झाली आणि CNG गेला आहे 750 रुपयाचं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि उद्याचं व्हिडिओमध्ये भेटू. गुड नाईट मित्रांनो.